आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500, 3600 रुपये, 3400, 3800 रुपये, 3900, 4000 रुपये, 4100 रुपये, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 4200 रुपये, 4251 रुपये, 61, 71 रुपये, 4300 रुपये, 4351 रुपये, 4400 रुपये, 51 रुपये, 4500, 51, 4600 रुपये, 51, 4700, 4800, 5000 रुपये, 505100 रुपये, 51, 5200 रुपये, 51, 5300 रुपये, 51, 5400 रुपये, 51, 5500 रुपये, 51, 5600 रुपये, 51, 5700 रुपये, 51, 5800 रुपये, 6000 रुपये, 6010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 6100 रुपये, 6100 रुपये अमोल.
3200, 3300, 3500, 3400, 4000, 51, 4200, 61, 11, 61, 51, 51, 51, 51, 5200, 5300, 51, 51, 51, 11, 11, 20, 40, 60, 10,100,
2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 51, 3200 रुपये, 51, 3300 रुपये, 51, 3400 रुपये, 51, 3500 रुपये, 51, 3600 रुपये, 51, 3700 रुपये, 51, 3800 रुपये, 51, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये.
2800, 3000, 3100, 51, 51, 51, 51, 51, 4000 रुपये पुढे.
यस मार्क. बोला 1500 रुपये, 51, 1600 रुपये, 51, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 10, 51, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 51, 2500 रुपये, 2551 रुपये, 61 रुपये, 2600, 10, 51, 2700 रुपये, 2751 रुपये, 2800 रुपये, 2851 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
51, 51, 1900 रुपये, 11, 51, 51, 61, 61,
यस मार्का. बोला. 1500 रुपये, 51, 1600 रुपये, 51, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 1851 रुपये, 1900, 1951 रुपये, 171 रुपये, 2000 रुपये, 2011 रुपये, 21, 31 रुपये, 41, 51 रुपये, 2100 रुपये, 2111, 2151, 2200 रुपये, 2200 रुपये अमोल.
51, 51, 52, 61, 21, 41, 21, 61, 1000 रुपये घ्यायचे.
1000 रुपये,
51.
51.
1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51, 1300 रुपये,
51. 51.
51 करा.
51.
51, 61, 71, 1400 रुपये,
11.
51.
11 51 रुपये, 1500 रुपये, 1511,
10.
21.
21, 51, 1600 रुपये, 1600 रुपये, 1610 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1660 रुपये, 1660 रुपये, यस मार्का.
20. 40.
700 रुपये.
700 रुपये,
51.
51.
51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 900, 911, 51, 1000 रुपये, 1011 रुपये, 21, 31 रुपये, 41 रुपये,
51. 10. 21.
51.
51.
51 रुपये, 1100 रुपये, 1111, 51 रुपये, 61 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, यस मार्का.
61. 20. 50. 60.
बोला खरडा. 700 रुपये, 51
800 घ्या.
51.
रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1051 रुपये, 61 रुपये, 71 रुपये,
51. 51. 61.
1100 करा.
1100 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 1200 रुपये, 1210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 1400, 1451,
11. 10. 10. 20. 40. 60. 1300. 21. 41. 61.
61.
61.
61, 71, 81, 1500 रुपये, 1511 रुपये,
1500 करा.
21.
21 रुपये, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 1600 रुपये, 1611 रुपये, 1621 रुपये, 31 रुपये, 41 रुपये,
30. 21 करा. 31.
51.
51.
51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1700 रुपये. खरडा आहे खरडा. 1710 रुपये, 20 रुपये, 1730 रुपये, 1740 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, SK.
20 करा आपले. 40 करा. इसके
700 रुपये घ्या.
700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये,
900. 10.
10.
1010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये,
20.
40.
40.
40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 11 51 रुपये,
60. 11 करा.
61.
61, 71 रुपये, 81 रुपये, 1210 रुपये, 20 रुपये, 1230 रुपये, 1240 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, SK.
या बरं 1200 रुपये. 50 करून लिहा.